आपल्या मुलाने डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, जी स्वप्न आपण स्वतः पूर्ण करू शकलो नाही ती त्याने साकारावी, अशी स्वप्न, अशी इच्छा जवळपास सगळ्याच पालकांची असते. काही पालक याच इच्छेचा दबाव आपल्या मुलांवरती सुद्धा टाकतात आणि याचे परिणाम आपण वर्षानुवर्ष बघत आलोय. पालकांच्या इच्छा पूर्ण करण्याच्या शर्यतीमध्ये यापूर्वी सुद्धा अनेक तरुणांनी आपला जीव गमावलाय. मात्र आता नागपूरमध्ये एक अगदी उलटं प्रकरण समोर आलंय. 1 जानेवारी 2025ला nagpur हे दुहेरी हत्याकांडाच्या प्रकरणामुळे हादरलं आणि याचं जे कारण समोर येतंय त्यामुळे आता सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या गेल्या. नागपुरातील एका 24 वर्षीय इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याने चक्क आपल्या राहत्या घरात आपल्या आई वडिलांची हत्या केल्याचं कळतंय. आई वडिलांचा मृतदेह 6 दिवस कुजण्यासाठी टाकून हा 24 वर्षाचा तरुण बेपत्ता झाला होता. तब्बल 6 दिवसांनी या मृतदेहाचा छडा लागला आणि एकूणच हा गुन्हा सगळ्यांसमोर आला. या गुन्ह्यानंतर पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं तितकंच धक्कादायक आणि बुचकळ्यात टाकणारं कारण. नेमकं हे नागपूरचं दुहेरी हत्याकांड आहे काय, हे प्रकरण काय आहे, 24 वर्षीय तो तरुण कोण आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. 2025च्या अगदी पहिल्याच दिवशी nagpur हे दुहेरी हत्याकांडाच्या प्रकरणाने अक्षरशः हादरून गेलं होतं. या तपासामध्ये पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार उत्कर्ष डाखोळे या 24 वर्षीय तरुणाने आपल्याच आई-वडिलांचा आपल्याच राहत्या घरी खून केलाय. पोलिसांच्या माहितीनुसार लीलाधर डाखोळे म्हणजेच उत्कर्षचे वडील हे कोराडी वीज केंद्र येथे टेक्निशियन म्हणून काम करत होते. याशिवाय सामाजिक कार्यकर्ते म्हणून सुद्धा त्यांची नागपुरामध्ये ओळख होती. तर डाखोळे यांच्या पत्नी म्हणजेच अरुणा डाखोळे या संगीत विद्यालयात शिक्षिका म्हणून काम करत होत्या. डाखोळे दाम्पत्याला 2 मुलं होती. त्यातील एक म्हणजे उत्कर्ष डाखोळे, जो 24 वर्षीय तरुण होता आणि तो इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. तर त्यांची दुसरी मुलगी म्हणजे 21 वर्षीय सेजल, जी BAMSचं शिक्षण घेत होती. इंजिनिअरिंग करत असताना उत्कर्ष हा मागील 2 वर्षांपासून तिसऱ्याच वर्षाच्या परीक्षेमध्ये अडकला होता. त्याचे काही विषय क्लिअर होत नव्हते आणि यामुळे शिक्षिका असलेल्या आईने आपल्या मुलाला तू इंजिनिअरिंग सोडून शेतीकडे वळ, आपली जी बैलवाड्याजवळ असलेली शेती आहे ती कसण्यास सुरुवात कर असा सल्ला दिला. बाबांचं सुद्धा तेच मत होतं. उत्कर्षाचे वडील म्हणजेच लीलाधर डाखोळे यांनी सुद्धा मुलाला इंजिनिअरिंग झेपत नसेल तर ITI किंवा पॉलिटेक्निकल असे काही पर्याय तू निवडून बघ असंही सांगितलं. 25 डिसेंबरला याच मुद्द्यावरून या दोघांमध्ये भांडण झालं आणि त्यावेळीस लीलाधर डाखोळे यांनी उत्कर्षला मारहाण सुद्धा केली होती असंही सध्या समजतंय. या सगळ्याचा राग उत्कर्षाच्या मनात होताच, पण त्याही व्यतिरिक्त बाबांनी दिलेली एक सूचना वजा धमकी त्याच्या मनात जास्त घोळत होती, ती म्हणजे उद्यापासून बॅग भरायची आणि शेती करायला निघून जायचं किंवा पॉलिटेक्निकल निवडायचं. एकूणच आई वडिलांच्या दबावामुळे मला आता इंजिनिअरिंग सोडावंच लागणार, मला एकतर शेती करावी लागेल किंवा पॉलिटेक्निकलला प्रवेश घ्यावा लागेल, हा विचार उत्कर्षच्या मनामध्ये घोळत होता. आणि या सगळ्या विचारातून, या सगळ्या वैमनस्यातून उत्कर्षने रचला आपल्याच आई वडिलांच्या हत्येचा डाव. 25 डिसेंबरला हे सगळं प्रकरण, सगळे वाद झाल्यानंतर 26 डिसेंबरचा दिवस हा नेहमीप्रमाणे उजाडला होता. मात्र उत्कर्षच्या डोक्यात त्यावेळीस वेगळंच काहीतरी चालू होतं. शिक्षिका असलेली उत्कर्षाची आई म्हणजेच अरुणा या घरामध्ये विद्यार्थ्यांचे पेपर तपासत होत्या आणि त्यावेळी मागून येऊन उत्कर्षने आपल्याच आईचा गळा आपल्या हाताने घोटला. आईचा मृत्यू झाल्यानंतर जवळपास एक तासभर उत्कर्ष हा आपल्या आईच्या मृतदेहाच्या बाजूलाच बसून होता. तासाभराने त्याचे वडील म्हणजेच लीलाधर हे सुद्धा कामावरून परतले आणि त्यांनी सुद्धा हा सगळा प्रकार बघून त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली होती. हे दोघं पितापुत्र विवंचनेत त्या सोफ्यावरती बसून होते. तितक्यात उत्कर्ष हा किचनमध्ये गेला. किचनमध्ये जाऊन त्याने चाकू आणला आणि आपल्याच वडिलांवर त्याने चाकूने धारधार शस्त्राने वार केले आणि वडिलांची सुद्धा हत्या केली. दोघांचीही हत्या केल्यानंतर आता उत्कर्षने सुरू केला या दोन्ही मृतदेहांना लपवायचं कसं याचा प्लॅन. यासाठी खरं तर त्याने सगळ्यात आधी आपल्या वडिलांचा मोबाईल आपल्या ताब्यात घेतला आणि आपली धाकटी बहीण म्हणजे सेजलला एक मेसेज केला, ज्यामध्ये त्याने लिहिलं होतं की मी आणि तुझी आई हे बँगलोरमध्ये एका ध्यानधारणेच्या सत्रासाठी जातो, तिथे आम्हाला फोन बाळगण्यास परवानगी नाहीये, त्यामुळे आम्ही पुढील काही दिवस तुमच्या संपर्कात नसू, 5 जानेवारीपर्यंत आम्ही परत येऊ. हा मेसेज त्याने वडिलांच्या फोनवरून आपल्या बहिणीच्या फोनवरती केला होता, जेणेकरून आई वडील कुठे आहेत याबाबतची शंका बहिणीच्या मनामध्ये येणार नाही. त्यानंतर सेजल आणि उत्कर्ष हे दोघंही आपल्या मामाकडे राहायला निघून गेले होते. आई वडील घरी नसल्याने आपण मामाकडे जातोय असं साधं सोपं कारण उत्कर्षने सेजलला दिलं होतं, जे तिला पटलं. दरम्यान बहिणीला कसं केल्या शांत केल्यानंतर आता पुढे काय करायचं याच्या प्लॅनिंगमध्ये उत्कर्ष डोकं लावत असतानाच त्याच्या या सगळ्या कृत्यावरचा पर्दाफाश झाला. झालं असं की नववर्षाच्या निमित्ताने म्हणजेच 1 जानेवारीला आपल्या मित्राला शुभेच्छा देण्यासाठी डाखोळे कुटुंबाचे मित्र हे त्यांच्या घरी आले होते. बराच वेळ या मित्राने येऊन घराच्या दरवाजावरती थाप मारली, दरवाजा ठोठावला, मात्र आतून कुठलाही प्रतिसाद येत नव्हता. मात्र याच वेळी घरातून त्या कुजलेल्या मृतदेहाचा दुर्गंध सुद्धा बाहेर येत होता. सुरुवातीला मित्रांना हा दुर्गंध कसला याबाबत काहीही कळलं नाही, त्यामुळे त्यांनी आजूबाजूला विचारणा केली, शेजाऱ्यांना विचारलं, शेजाऱ्यांपैकी कुणालाही काही माहीत नव्हतं. परिणामी शेजाऱ्यांनी घाबरून दरवाजा कोणी उघडत नाही या भीतीने पोलिसांना तिथे बोलवलं. जेव्हा पोलीस तिथे आले तेव्हा त्यांनी त्या घराचा दरवाजा तोडला आणि समोर त्यांना दिसले अरुणा आणि लीलाधर यांचे मृतदेह.
अरुणा आणि लीलाधर यांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये पाहिल्यानंतर पोलिसांनी सगळ्यात पहिला प्रश्न केला तो म्हणजे डाखोळे यांची 2 मुलं कुठे? त्यावेळी शेजाऱ्यांनी असं सांगितलं की ती मुलं त्यांच्या नातेवाईकाकडे गेली आहेत. नातेवाईकाकडे जाऊन मग पोलिसांनी उत्कर्ष आणि सेजल या दोघांना सुद्धा त्यांच्या घरी आणलं आणि दोघांचीही चौकशी सुरू करणार इतक्यात साहजिकच घाबरलेल्या उत्कर्षाच्या हालचाली या पोलिसांना संशयास्पद वाटू लागल्या. परिणामी पोलिसांनी आपल्या विशेष शैलीमध्ये उत्कर्षाची कसून चौकशी केली आणि उत्कर्षने आपण केलेल्या या गुन्ह्याची कबुली दिली. अशा प्रकारे नागपूरच्या दुहेरी हत्याकांडाच्या या एकूण प्रकरणाचा उलगडा झाला आणि यामध्ये 24 वर्षीय तरुणाने केवळ करिअरच्या निवडीपोटी आणि आई वडिलांच्या दबावापोटी, मतभेदापोटी आपल्या सख्ख्या आई वडिलांची हत्या केल्याचं कळलं. दरम्यान ही एक घटनाच नाही तर मागच्या 8 दिवसांमध्ये नागपूरमध्ये तब्बल 9 हत्याकांडाची प्रकरणं समोर आलेली आहेत. अगदी शनिवारचीच घटना पाहायची झाली तर गांधीबाग येते, तर रविवारी ख्रिश्चन कब्रिस्तान येते, गुरुवारी आणि शुक्रवारी अजनी आणि धंतोली येते. वेगवेगळ्या ठिकाणी हत्याकांडाची प्रकरणं समोर येत आहेत. त्यामुळे nagpur police आणि गुन्हे शाखा जी एकेकाळी सगळ्यात जास्त दरारा असलेली गुन्हे शाखा म्हणून ओळखली जायची ती आता नेमकी काय करतीये यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होते. नागपूरच्या या दुहेरी हत्याकांडामध्ये तुम्हाला प्रेक्षक म्हणून कोणाचा नेमका दोष वाटतो हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच महाराष्ट्रासह देशविदेशातील विविध अपडेट्स जाणून घेण्यासाठी, त्यावरची अचूक विश्लेषणं पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.